Lohara टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. लोहारा येथे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न झाली. बैठक सुरू होण्यापूर्वी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर या आढावा बैठकीला सुरुवात करण्यात आली. लोहारा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या चार गट व पंचायत समितीच्या आठ गणासाठी होणाऱ्या आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने लोहारा येथील श्री बसवेश्वर मंदिरात गुरुवारी दिनांक आठ रोजी इच्छुक उमेदवारांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये बोलताना मान्यवरांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले की रुसवे फुगवे बाजूला सारून एकजुटीने काम करावे आणि येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत, असे आवाहन या प्रसंगी कार्यकर्त्यांना करण्यात आले. या आढावा बैठकीदरम्यान मान्यवरांनी केलेले आवाहन ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
त्यांनी मागणी अर्ज करून घ्यावे आणि आजपासूनच मला वाटतं की आपण भेटीगाठी चालू कराव्या. मला वाटतं की ज्यांना उमेदवारांना उमेदवारी नाही मिळाली त्यांनी मिळालेल्या उमेदवाराच्या मागं ठामपणे उभं राहून तुमचा जे काही आपण प्रचार केलेला आहे, तुमचा अनुभव आहे, तुम्ही फिरलेल्या जी काही यंत्रणा आहे ती त्यांच्या मागे लावून त्याचा उपयोग आपल्या सर्वांना होईल. म्हणून खचून न जाता, कारण की एका ठिकाणी एकालाच या ठिकाणी उमेदवारी मिळणार आहे, परंतु नाराज न होता दुसऱ्याच्या पाठीमागे आपण कसं खंबीर राहावं यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. पाच वर्षाचा काळ उपभोगला, त्यानंतर आता सध्या ते दुसऱ्या पक्षात आहेत, त्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे. आपली आपल्याला संघटना बांधणं सुरुवातीचं काम तुमच्यावर आमच्यावर आहे, कारण की आताच नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्ये काँग्रेस पक्षाचे एकोणतीस नगरसेवक निवडून आले. ना मोठा नेता ना कुठलं पाठबळ, तरी पण केवळ काँग्रेस पक्षाची जी काही विचारांची नाळ होती त्याच्या जीवावर ही पक्ष आज ही नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. नक्कीच मी मनापासून सर्वांचं अभिनंदन आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने केलं.
आतुरतून आतुरतेनं नेहमीच त्यांचं काँग्रेसवर नितांत प्रेम असलेले आमचे तालुका अध्यक्ष आहेत. दिल्लीमध्ये सुद्धा कार्यक्रम असला, मुंबईमध्ये कार्यक्रम असला, कधीही न चुकवणारे आणि कायम निष्ठेनं काम करणारे एक नेतृत्व आपल्यात आहे. आणि ह्याच राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या नावाने जी महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजना जी आहे त्याचं नाव बदलून या ठिकाणी वेगळं नाव हे करून आपली जे काही लोकांना रोजगार मिळत होता तीनशे पासष्ट दिवस मागणी केल्यानंतर पंधरा दिवसात त्यांना त्या ठिकाणी जे काही रोजगार मिळत होता तो रोजगार या ठिकाणी आणि ही योजना बंद करण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. तुम्हाला आम्हाला जाऊन सांगावं लागणार आहे की ही मनरेगा जी स्कीम आहे दोन हजार पाच साली डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान मनमोहन सिंग साहेबांनी चालू केली, ती कुणासाठी? गोरगरीब मजुरांसाठी. आज काँग्रेस पक्षाची मागणी आहे की बाबा दोन दहा वर्षामध्ये एक रुपयाही वाढवला नाही यांनी, चारशे रुपये रोजगार करावा आणि ही योजना परत चालू होण्यासाठी एक जनआंदोलन उभा करण्यासाठी महाराष्ट्र आणि देशभर हे जनआंदोलन उद्यापासून प्रारंभ होत आहे. आपल्या सहप्रभारी रेहानाजी चिस्ती मॅडम उद्या धाराशिवला येत आहेत अकरा वाजता. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आढावा बैठक आणि हे आंदोलनाचं स्वरूप आणि बारा वाजता या ठिकाणी आंदोलन, धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की उद्याही आपण त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू. दुसरं म्हणजे आज काल लातूर महानगर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण काय म्हणाले, या लातूरमधून विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणी पुसल्या जातील. स्वर्गीय विलासराव देशमुखांनी शैक्षणिक, आर्थिक सहकार कित्येक स्तरावर मोठी क्रांती केली. या लातूर जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये पुढे आणण्याकरता त्यांनी जे श्रम घेतले त्यांचं नाव पुसून टाकण्याचं काम हे भाजपा करत आहे. जाती जातीमध्ये भांडण लावून या ठिकाणी आपले विचार संपवण्याचं काम हे करत आहे. काँग्रेसचे विचार संपवणं, काँग्रेस मुक्त भारत करण्याचं स्वप्न त्यांचा. नक्कीच या ठिकाणी मला वाटतंय की जी काही जुनी मंडळी आहे, जी नवीन आता काम करतायत ही मंडळी, आता हे सर्व तोलून मोलून किंवा आतापर्यंतची झालेली पडझड सुद्धा, पडझडीमध्ये सुद्धा कुठेही न हलणारी ही लोक आहेत आणि समोर बसलेली आपण लोक आहेत. त्यांच्यामुळं आज काँग्रेस गावागावामध्ये आणि खेडोपाड्यात अजून सुद्धा टिकून आहे, त्या विचाराच्या जोरावर टिकून आहे. म्हणून आपल्याला सांगायचं की ही निवडणूक आपल्यासाठी गावागावापर्यंत जाऊन आपली कार्यकर्ते कसे तयार करता येतील याच्यासाठी ही निवडणूक आपल्या समोर आज.
मनभेद असतील, जे काही रुसवे फुगवे असतील ते आपण निवडणुकीनंतर पाहू पाहू पुन्हा काय करायचं ते. परंतु आत्ता मात्र आपली माणसं निवडून आणण्यासाठी, मग ती आघाडी जर झाली तर आघाडीची सुद्धा माणसं आपण निवडून आणायला हवी. हां, ती चांगली गोष्ट आहे. तर अशा वेळेला तुम्ही आपण सांगा की तुम्हाला इथं कशा पद्धतीचं आघाडीचं राजकारण हवं आहे का नको आहे, हे तुम्ही ठरवायचं. हे काही वरती बसून कोणी ठरवणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल की आपण चार आणि आठ आणि चार बारा, बाराच्या बारा जागा आपण लढवाव्या, मान्यता आहे. तुम्हाला वाटतं की अमुक ठिकाणी इतक्या ठिकाणी आपण सोडून देऊया, काही हरकत नाही. इथलं स्थानिक मतांचं गणित, जातींचं जातींचं गणित, कोण आपलं आहे कोण नाही, कोण वळू शकतं, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, बाकीच्यांना नाही माहिती. हे सगळं तुम्ही ठरवा आणि त्याप्रमाणे निर्णय घ्या. आणि आपल्या जिल्हाध्यक्षांची आणि आपली जी कमिटी आहे त्यांच्यापर्यंत सगळ्यांची आपण ती आपल्या भावना पोहोचवाव्यात. आणि जरूर ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं यश आपल्याला खेचून आणायचं आहे.
काय स्वतःचे चोऱ्या वाचवण्यासाठी आज पक्ष बदलत आहेत आणि अशा काळामध्ये सामान्य माणसाची जेव्हा प्रतिक्रिया घेतो तेव्हा सामान्य माणसाला सगळं कळतं हे लोक कशासाठी जात आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या जे काँग्रेस पक्षाची सामान्य माणसाची जी नाळ आहे ते अजून तुटलेली नाही आणि त्या भरोश्यावरच गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्याचा म्हणजे टेस्ट म्हणजे लिटमस टेस्ट ज्याला आपण म्हणतो, गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भैया या लोहारा तालुक्याच्या जीवावर इथला आमदार निवडून, त्यामुळे महाविकास आघाडीच्या विचाराची जनता या तालुक्यामध्ये आहे. या तालुक्याची संख्या कमी असली, चारच मतदारसंघ जिल्हा परिषदचे असले, आठच मतदारसंघ पंचायत समितीचे असले तरी काँग्रेस पक्षाला मानणारा मानणारा वर्ग सामान्य माणूस या भागामध्ये जास्त आहे आणि त्या गरीब माणसाच्या भरोश्यावरच राजकारण करणारी मंडळी जी थोडीफार आज आज काँग्रेसमध्ये शिल्लक आहे. खरं तर मी भाजपचे आभार मानतो की काँग्रेसमधले सगळे छुपे रुस्तुम जे होते ते सगळे शोधण्याची जबाबदारी भाजपने घेतली आणि सगळे त्यांच्याकडे ओढून घेतले. त्यामुळे आता जे काय राहिले ते काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आणि निष्ठावान सामान्य माणसाची नाळ असलेल्या माणसं आहेत आणि अशा माणसाच्या सोबत काम करायला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कधीही सन्मानजनक वाटतं. मित्रांनो, या भागामध्ये गरिबाचं राजकारण करत असताना एकेकाळी आम्ही पण राजीव गांधीच्या काळात जेव्हा खुलं आर्थिक धोरण स्वीकारलं किंवा नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारलं तेव्हा या काँग्रेसला आणि या काँग्रेसला विरोध करणाऱ्यापैकी आम्ही पण होतो. पण आताची जर काँग्रेस बघितली आताची जर काँग्रेस बघितली, राहुल गांधीचे काही क्लिप्स ऐकल्या, काही भाषणं ऐकली, तर काँग्रेस खरोखरच महात्मा गांधीच्या वेळी जी काँग्रेस होती त्या काँग्रेसची वाटचाल आता त्या दृष्टीने चालू आहे. आणि अशा काँग्रेसला मदत करणं माझ्यासारख्या समाजवादी कार्यकर्त्याचं कर्तव्य मी समजतो. त्यामुळे आपल्याला मित्रांनो या तालुक्यातून दाखवून द्यायचं, जरी बडे बडे झेंडे गेले असतील, जरी बडे बडे कार्यकर्ते नेते गेले असतील, तरी सामान्य माणसाच्या जीवावर आम्ही काय करू शकतो हे दाखवून द्यायची ही निवडणूक.
आपली युती होईल ना होईल, परंतु आपण आपल्या स्वबळानं लढवायची ताकद ठेवा. निश्चितपणे आघाडीमध्ये सुद्धा आपण खासदार आमदारला सांगून ठेवलेलं आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आपले माजी अध्यक्षांनी, आपले जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांनी, की तुम्हाला आम्ही लोकसभेला शिवसेनाच, विधानसभेला आमच्या तुला उस्मानाबाद मतदारसंघात आमदार देखील शिवसेनेचा, नगराध्यक्ष देखील शिवसेनेचा, सर्व ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व झालेलं आहे, तरी खालच्या ठिकाणी तरी आम्हाला न्याय द्या त्यांनी सांगितलेलं आहे. निश्चितपणे आता जर परिस्थिती पाहिली, शिवसेनेपेक्षा आपली परिस्थिती चांगली झालेली आहे. त्याच्या देखील लक्षात आलेलं आहे की ते सुद्धा आता दोन पावलं मागे घ्यायला तयार आहे. निश्चितपणे आघाडी झाली तर आपल्या ठिकाणी कमीत कमी समजा आघाडी झाली तर दोन तरी उमेदवार आणि चार आपले पंचायत समितीचा घेण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढं देखील आम्ही मनाला सांगतो. परंतु तुमच्यासारखे जे निष्ठावान लोक आहेत, पक्षाचा विश्वास ठेवून राहिलेले, तुम्ही सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. समजा एखाद्या वेळेस उमेदवारी मिळत असेल किंवा मिळत नसेल, समजा मी स्पर्धेत असेल किंवा आमचे गाडेकर साहेब स्पर्धेत असेल, समजा दोघांपैकी तिकीट एकालाच मिळणार आहे, समजा एखाद्या वेळेस जर तिकीट मला नाही मिळालं, गाडेकरला मिळालं, तर निश्चितपणे मला कुठलीही अपेक्षा न ठेवता गाडेकरसाठी जर प्रयत्न केला तर पुढच्या वेळी ज्यावेळेस संधी मला येणार आहे त्यावेळेस गाडेकर सुद्धा मला धावून येणार आहे, ही देखील भावना ठेवा. का हे लोक गेले म्हणजे फक्त काही ठराविक लोक त्यांच्यासोबत गेले, परंतु उमरगा लोहारा मतदारसंघामध्ये यापूर्वी एवढ्या मोठ्या बैठका पाटील साहेब असताना सुद्धा होत नव्हत्या, तेवढ्या मोठ्या प्रमाणात बैठका महेशभाई आणि आश्लेषभाई असताना होते, हे देखील अभिमानाची गोष्ट आहे. कारण का आपल्याला खंबीर असे नेतृत्व मिळालेले आहे भैयासाहेब देशमुख साहेबांच्या माध्यमातून, आश्लेषभाई मोरेच्या माध्यमातून, नानासाहेबांच्या माध्यमातून, मधुकर यादव साहेब असतील, सर्व सन्मान्य पदाधिकारी आपल्याला पक्ष वेळ वेळ देणारे आणि पक्षाला न्याय देणारे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत. कुठली पक्षाची अपेक्षा न करता, कशाची अपेक्षा न न करता तुमच्या आमच्या समाजात सर्व लोक उपस्थित असल्यामुळं पक्षाला प्रत्येक टायमाला मदत करत असल्यामुळे पक्ष आज जिवंत आहे. आज सध्या परिस्थिती कशी झालेली आहे, की पूर्ण देशामध्ये भाजपचं राज्य झालेलं आहे. जवळजवळ बाहेरचेच आपले जवळजवळ ऐंशी टक्के लोक त्यांनी घेतलेले आहेत. त्यांच्याकडे माणसं सुद्धा उभा करायला तयार नाहीत. दमदाटी करून, ईडीची भीती दाखवून, कुठल्या ना माध्यमातून अडचणी आणून हे लोक गेलेले आहेत. परंतु कालांतरानं असा एक वेळ येईल की भाजपपेक्षा आपल्या पक्षाचे लोक भा मोठ्या प्रमाणात राहतील आणि ते लोक त्या भाजपला हाकलून देतील आणि ते त्यावेळेस सुद्धा काँग्रेसच राहतील. कारण का परिस्थिती गेलेली मनानं कुणी गेलेली नाही, नाविलाजानं गेलेले आहेत. परंतु अशा परिस्थितीत देखील हालाकीच्या परिस्थितीमध्ये आपल्या जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष धीरजभाई पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सक्षमपणे लढा देत आहोत. आता तूर झाले नगरपालिकेच्या माध्यमातून यापूर्वी कधी एवढे मोठे सदस्य नव्हते, एकोणतीस सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले, हे देखील अभिमानानं सांगतो.
ज्या कार्यकर्त्याच्या बळावर आपण निवडणुका लढतो आणि जिंकतो त्यांच्यासाठी सन्माननीय व्यासपीठाला मी इथे विनंती करू इच्छितो की कार्यकर्त्याला सन्मान द्या. निवडणुकीपुरतं कार्यकर्त्याला वापरायचं नाही. कढीपत्ता फोडणीसाठी आपण वापरतो, फोडणी झाली की जेवताना टाकून देतो, असं नाही चालणार. हे जे आधारस्तंभ कार्यकर्ते आहेत त्यांना सन्मान द्या आणि मग बघा काय होतंय ते. आपल्याला निश्चित जरूर जरूर यश येणार. आणि शेवटची एक सूचना करतो, पक्षी एकात्मता जोपासली पाहिजे. एकात्मता म्हणजे शरीराने एकत्र येणं नव्हं, मनाने एकत्र येणं. प्रत्येक व्यक्तीचं मन एका विश्व मनाशी जोडलेलं असतं. पक्षापुरतं जर पाहायला गेलं तर अध्यक्ष महोदय आणि त्यांच्या सोबतचे जे कार्यकर्ते जबाबदार असतात त्यांना आपण विश्वमन समजून आणि कार्यकर्त्याचे व्यष्टी मन, ह्या कार्यकर्त्याचे व्यष्टी मन ह्या समष्टी मनाशी जोडलेले असतात. जेव्हा व्यष्टी आणि समष्टी एकीकरण होतं तेव्हा अपेक्षित यश मिळतं. म्हणून विनंती आहे, पक्षाची एकात्मता म्हणजे शरीराने एकत्र येणे नाही, मनाने एकत्र येणं.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्तानं एक आढावा बैठक घ्यावी अशी सर्वांची इच्छा होती आणि त्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की लोहारा तालुका आणि लोहारा तालुक्यामध्ये चार जिल्हा परिषदचे गट आहेत आणि चारीच्या चारी गट हे महिलांसाठी आरक्षित झालेले आहे. त्यापैकी सास्तूर हे गट एस सी महिलांसाठीच गेलेला आहे. त्यामुळं पूर्ण महिला राज्य या तालुक्यावरती आहे.
आठ गण आहेत पंचायत समितीच्या आणि तेही आपल्या सर्वांना माहिती आहे की सास्तूर हे गण सर्वसाधारण महिला, तावशी अनुसूचित जाती महिला, माकणी इतर मागास प्रवर्ग, धानोरी सर्वसाधारण महिला, कानेगाव सर्वसाधारण खुला, भातागळी इतर मागासवर्ग, जेवळी सर्वसाधारण खुला आणि आतलेर सर्व सर्वसाधारण महिला. तर असे आठ आणि हे चार अशा पद्धतीनं आपल्याकडे इच्छुकांची सुद्धा यादी आलेली आहे.
सत्तर टक्के जागा उमरगा लोहाऱ्यामध्ये देऊन दुसऱ्या पक्षासोबत जाण्याचे अधिकार आपण अध्यक्ष साहेबांना देऊन टाकू आणि सगळ्यांनी प्रामाणिकपणानं प्रयत्न करावा. जिथं जिथं गरज बसत तिथं अध्यक्ष आहेत, शेरखाने साहेब आहेत, ताई आहेत, महेशराव आहेत, आम्ही आहोत. तुम्हाला जिथं गरज बसत तिथं आम्ही अहोरात्र तुमच्या मागे राहू. आणि उमरगा लोहारा तालुक्यामध्ये अध्यक्षाचे हात मजबूत करण्यासाठी चौदा जागांपैकी किमान आपण आठ नऊ जागा तर आपल्या स्वतःच्या निवडून आणू, एवढंच मी या प्रसंगी आज वचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी ज्या काही सूचना आम्हाला तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यकर्त्यांना केल्या त्यामध्ये प्रामुख्यानं मतदार याद्यातला घोळ असेल, दुबार मतदार असतील, बूथ यंत्रणा असेल, गाववाईज बैठका घेणं असेल, मतदार सर्व सूचनांचं या ठिकाणी निश्चित पालन केलं जाईल अशी ग्वाही या ठिकाणी देऊन आजच्या या बैठकीचा आभार प्रदर्शन करण्याची विनंती मी दत्तात्रय गाडेकर यांना विनंती करतो की आपण या बैठकीचा आभार प्रदर्शन करावं.
लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस संदर्भात आढावा बैठक घेण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट धीरज भैया पाटील साहेब हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आभार मानतो. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रदेश सचिव डॉक्टर स्मिताताई शहापूरकर मॅडम याही उपस्थित राहिले, त्यांचेही मी लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच जिल्हा काँग्रेस कमिटीचे मुख्य संघटक राजाभाऊ शेरखाने साहेब हेही उपस्थित राहिले, त्यांचंही लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. तसेच राष्ट्रीय युवक काँग्रेसचे सचिव सन्माननीय महेश भैया देशमुख साहेब हेही उपस्थित राहिले, त्यांचंही मी लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच नानारावजी भोसले साहेब, जिल्हा परिषद वृंदावना भुजबळ, सन्माननीय व्यासपीठ, या सर्वांचं मी लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या आढावा बैठकीसाठी उपस्थित राहिल्याबद्दल व लोहारा तालुक्यातून आलेल्या सर्व सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्त्यांचेही मी लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आभार व्यक्त करतो.
या आढावा बैठकीस माजी जिल्हा परिषद सदस्या शोभा तोरकडे, कोमल भालेराव, शहराध्यक्ष प्रकाश होनराव, सतीश जाधव, गणेश पवार, चंद्रकांत जाधव, बसवराज पाटील कास्तीकर, रौफ बागवान, ॲडव्होकेट संगमेश्वर माशाळकर, माजी सरपंच शंकर जट्टे, संग्राम जगताप पाटील, भुजंग देशमुख, ताई कुंभार, मल्लीनाथ बनशेट्टी, हनुमंत सांगवे, दैवता सर्वदे यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.